सध्या नाशिकमध्ये धरणांच्या पाणलोट क्षेत्रामध्ये संततधार पाऊस सुरू असल्यामुळे धरणांची पाणी पातळी वाढलेली आहे आणि त्यामुळे गोदावरी नदीमध्ये याचा पाण्याचा विसर्ग करण्यात आलेला आहे. 62,371 क्युसेस वेगाने सध्या पाण्याचा विसर्ग सुरू असल्याने या ठिकाणी गोदावरी नदी जी आहे ते दुथडी भरून वाहते आणि गोदावरीला पूर आल्याचं चित्र आपल्याला पाहावयास मिळत आहे. सध्या आपण कोपरगाव शहरातील जे गोदावरी नदीवरील लहान पूल आहे त्यावरची ही दृश्य पाहतोय की या ठिकाणी पुलाच्या खाली जे आहे तर 7 ते 8 फुटापर्यंत जे आहे तर खाली आहे आणि असंच जे विसर्ग सुरू राहिला तर पाणी या गोदावरीच्या पुलावरती पोहोचण्याची शक्यता आहे. या ठिकाणी आपण पाहतोय की गोदावरी नदीनं आता रौद्र रूप धारण केलेलं आहे, दुथडी भरून वाहत आहे, पाण्याचा वेग देखील जास्त आहे. 62,371 क्युसेस वेगाने पाण्याचा विसर्ग सोडण्यात आलेला आहे आणि त्यामुळे प्रशासनाच्या वतीने नदीकाठचे जे गावं आहे, वाड्या वस्त्या आहे यांना सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे, सतर्कतेचा इशारा त्यांना देण्यात आलेला आहे. आपण सध्या पाहू शकतो की गोदावरी नदी दुथडी भरून वाहते आणि त्यामुळे प्रशासनाच्या वतीने जे आहे ते नागरिकांना देखील सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. जे नागरिक नदीकाठी येत आहे फोटो आणि सेल्फीसाठी त्यांना देखील सतर्क राहण्याचं आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेले आहे. आणि सध्या आपण पाहू शकतो की गोदावरी एकीकडे दुथडी भरून वाहते तर दुसरीकडे कोपरगाव शहराला आठवड्यातून एकदा पाणी पुरवठा होतोय, त्यामुळे कोपरगाव शहराला पावसाळ्यात तरी रोज पाणी मिळेल का किंवा एक दिवसाआड पाणी मिळेल का अशी अपेक्षा नागरिकांकडून व्यक्त केली जात आहे. Mobin Khan, MY NEWS, Kopargaon.